Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील सामाजिक कार्यकर्ते तथा आडगावचे सुपुत्र अतुलदादा मते यांचा वाढदिवस बुधवारी 26 जूनला विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. पूर्व विधानसभा मतदारसंघात त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं विविध भागांत मोफत आरोग्य तपासणीसह मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप करण्यात आले. पंचक येथील दसक पंचक विविध कार्यकारी सोसायटीमध्ये हे शिबिर घेण्यात आलं. Kekan super speciality eye care centre यांच्या सौजन्यानं या ठिकाणी संगणकीय नेत्र तपासणी, मधुमेह पेशंटसाठी रेटिना लेझर उपचार, व्हाईट स्टार या ॲडव्हान्स फेको मशीनद्वारे मोतीबिंदू शस्त्रक्रिया व फोल्डेबल मल्टीफोकल लेन्स इम्प्लांट, काचबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया आदी नेत्रविषयक चिकित्सा मोफत शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचा दसक पंचक शिवारातील असंख्य नेत्ररुग्णांनी लाभ घेतला. ज्यांना नेत्र शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे अशा रुग्णांवर गंगापूर रोड येथील Kekan super speciality eye care centre या ठिकाणी त्यांच्यावर उपचार केले जाणार आहेत. अतुल मते यांच्या वाढदिवसानिमित्त दसक पंचक सोसायटीच्या वतीनं मते यांचा शाल व पुष्प देऊन त्यांचं अभिष्टचिंतन करण्यात आलं. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सोसायटीचे चेअरमन नंदकिशोर बोराडे, शंकर भिकाजी बोराडे, गणपत बोराडे, वसंत अमृता बोराडे, अमित बोराडे, दिलीप बोराडे, बँक अकादमीचे संचालक हेमंत कांबळे सर, जगन तात्या बोराडे आदींसह सोसायटीचे सदस्य तसंच पंचग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी या सर्वांच्या वतीनं अतुल मते यांचं अभिष्टचिंतन करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच त्यांच्या वतीनं आयोजित या शिबिराबद्दल त्यांचे आभारही व्यक्त करण्यात आले.
इथे अतुल भाऊ यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने 28 जून रोजी त्यांच्या वाढदिवस आहे, त्या निमित्ताने इथे डोळ्याचं शिबिर ठेवलेलं आहे तपासणीचे आणि डोळे तपासणी करून त्याच्याबरोबर चष्मेसुद्धा देणार आहे. तरी बहुतेक लोकांनी ते येऊन त्याचा लाभ घ्यावा अशी मी गावकऱ्यांना आणि इतर लोकांना हे तसेच सोसायटीतर्फे सर्व त्यांनी जे ठेवलं दसक पंचक विविध सहकार सोसायटी अतुल भाऊ यांचे स्वागत करतोय. तसेच पंचक ग्रामस्थाच्या वतीने मी त्यांचे स्वागत आणि त्यांच्या पुढील भविष्यासाठी उज्ज्वल आयुष्य शुभ लाभ जीवन.
अतुलदादा मते यांनी हे डोळ्याचं शिबिर भरवलं, त्यामुळं मला चष्म्याचा नंबरसुद्धा भेटला आणि माझे डोळे चेक केले असता मला बारीक दिसत नव्हतं, पण मी शिबिरात आलो. शिबिरात आल्यामुळं मला चष्मा त्यांनी माझे डोळे चेक केले, मग मला चष्मा दिला. चष्म्यामुळं आता मला बारीकसुद्धा वाचता येतं आहे, कारण मोबाईल बघून बघून मला आहे ना बारीक दिसत नव्हतं. मग त्यांनी सांगितलं आता फक्त मोबाईल बघायची वेळेस चष्मा वापरा. मला दोन्ही जवळचं आता दिसायला लागलं, त्यांनी चष्मा पण दिला मला. Thank you Atul दादा.
अतुल मते यांचं सामाजिक कार्यात मोठं योगदान असून संपूर्ण पूर्व विधानसभा मतदारसंघात ते लोकांच्या मदतीसाठी धावून जातात. त्यांच्या या कार्याची पावती म्हणून त्यांनी यंदाची विधानसभा निवडणूक लढवावी अशी इच्छा पंचग्रामस्थांनी बोलून दाखवली.
मी शंकरराव भिकाजी बोराडे, पंचक येथून बोलतो. आज या ठिकाणी नाशिक पूर्वमधील आडगाव येथील अतुलजी मते यांचा 28 जून या दिवशी वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज त्यांनी दसक पंचक विकास सोसायटीमध्ये या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि आत्तापर्यंत 70-80 लोकांनी या ठिकाणी नेत्र तपासणी केलेली आहे आणि त्यांना चांगला प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी भेटू राहिला आहे. आणि त्यांच्या अतुल भाऊच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही दसक पंचक विकास सोसायटीच्या वतीने तसंच दसक पंचक ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर त्यांना आमचे पंचकमधले रहिवासी आदरणीय नंदकिशोर बोराडे असतील, त्याचबरोबर आमचे बोराडे दादा असतील, यांचं देखील या ठिकाणी त्यांना मोलाचं सहकार्य लाभलं आणि या माध्यमातून त्यांनी हे जे शिबिराचं आयोजन केलं, हे शिबिराचं खूप असा स्तुत्य असा उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजन केलं. जवळजवळ सकाळपासून 9:30पासून आपण बघतो या ठिकाणी जवळजवळ 125 ते 150 महिलांनी या ठिकाणी येऊन त्यांच्या डोळे, महिला असतील, पुरुष असतील, वयोवृद्ध असतील, त्यांनी या ठिकाणी येऊन आपले डोळे तपासणी करून घेतली आहे आणि त्याच्या निवारणासाठी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर मी अतुलजी मते असतील, त्यांच्याबरोबर त्यांची सर्व टीम असेल, मी त्यांना या त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर या शिबिराचं त्यांनी आयोजन केलं, अशाच चांगले उपक्रम त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये पण त्यांनी उपक्रम राबवावे, जेणेकरून जनसामान्य लोक आज एवढ्या महागाईच्या काळामध्ये ते लोक ह्या गोष्टी अफोर्ड करू शकत नाही पैसे नसल्यामुळे, पण त्यांच्या माध्यमातून या गोष्टी घडत आहेत, तर मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या त्यांच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर शहरातील इतरही भागात असेच लोकोपयोगी उपक्रम राबवणार असल्याचा मानस मते यांनी व्यक्त केला.
नाशिक पूर्व मतदारसंघातील दसक पंचक भाग हा एक अविभाज्य भाग असून या ठिकाणी आज 26 जून रोजी नेत्र तपासणी शिबिर व मोफत चष्मे वाटप ही शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे व दसक पंचक विविध कार्यकारी सोसायटी हे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी अतिशय यशस्वी प्रमाणात इथं सर्व नागरिकांची गर्दी होऊन एक नेत्र तपासणी शिबिर चांगल्या पद्धतीने इथं प्रतिसाद मिळत आहे. मी आलेल्या सर्व नागरिकांचे या ठिकाणी आभार मानतो व अजून मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी शिबिरांचं आयोजन केलं आहे, तर सर्व नागरिकांना मी विनंती करतो व आवाहन करतो की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपल्या नेत्र तपासणी करून घ्यावी. धन्यवाद.
यावेळी या नेत्र तपासणी शिबिराला चांगला असा प्रतिसाद लाभला. या शिबिराबद्दल सर्वांनी मते यांचे आभार मानले. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik road.